आपण पाहताय, ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतोय. काल दिवाळीचा सण संपला. नोकरदार, मध्यमवर्गीय, उच्चवर्गीय आणि शेतकरी हे सर्व स्तरातील मंडळी या दिवाळीच्या काळात तशी नाराजच होती. त्याला कारणंही वेगवेगळी होती. एक कारण शेतकऱ्यांना सप सप्टेंबर आणि ऑक्टोबर ह्या महिन्यात जो अतिवृष्टी आणि पुराचा तडाखा बसला आहे त्यातून तो सावरलेला नाही. त्याच्या हाती खरीपाचं पीक मिळालेलं पडलंच नाही आणि त्यामुळं तो नाराज होता. शासनाचीही मदत वेळेवर शेतकऱ्यांना मिळाली नाही. तर दिवाळीच्या अगो अगोदर पगार करू म्हणून सरकारनं सांगितलं, घोषणा केली होती, तरीही दिवाळी सुरू होईपर्यंत, अगदी सुरू झाल्यानंतर एक दोन दिवसही शासकीय कर्मचाऱ्यांच्या खात्यात दिवाळीच्या पूर्वी किंवा दिवाळीसाठीचा जो ऑक्टोबर महिन्याचा पगार शासन करणार होतं तो काही त्यांच्या खात्यावर पडलेला नव्हता आणि तो तोही वर्ग नाराजीतच होता. तर मध्यमवर्गीयांना कुठंच हालचाल करण्याची संधी नव्हती आणि हाही वर्ग नाराज होता. अतिश्रीमंतांना त्यांच्या गुंतवणुकीला म्हणावा तसा परतावा मिळत मिळाला नाही, त्यामुळं तो नाराज होता. असं हे सर्वत्र दिवाळीच्या ह्याच्यात वातावरण होतं. परंतु सर्व काही बाजूला सारून सण वार हे असतात ते साजरे करायचे असतात, त्यामुळं सर्वांनी मग छातीवर दगड ठेवून दिवाळी उत्साहात साजरी केली. आज जागतिक पोलिओ दिन आहे. दो बूंद जिंदगी के लिए असं घोष स्लोगन बनवत बा रा केंद्र सरकारनं गेल्या पंधरा वीस वर्षापासून जो पोलिओ मुक्तीसाठीचा कार्यक्रम अंमलबजावणी सुरू केली आहे, त्यामुळं भारत पोलिओमुक्त झालेला आहे. लहान बालकांना योग्य वेळी पोलिओचा डोस दिला, त्या पोलिओ डोसची मात्रा त्याला ही केली की मग त्याला पोलिओची <clears throat> कुठलीच तक्रार पुढं उद्भवत नाही असं वैद्यकीय शास्त्र मत आहे. आणि भारतात जो काही काही गेल्या एक दोन वर्षात पोलिओ संदर्भात सर्वेक्षण झालं आहे त्यात नवीन पोलिओ रुग्ण आढळून आलेला नाही. ही अन तशी आनंदाची आणि चांगली बात बातमी आहे.
पोलिओचं जे जनजागृती भारतभर झाली आहे त्याला कारण पण केंद्र सरकारनं या पोलिओसाठी जो ब्रँड ॲम्बेसेडर नेमला होता तो सिने अभिनेता अमिताभ बच्चन, त्याचा तो भारदस्त आवाज, त्याचं दिसणं हे सर्वांना भावून गेलेलं होतं आणि त्यामुळं पोलिओमुक्तीच.
ह्यावेळेस दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी दोन हजार पंचवीसचा दखल दिवाळी अंक आला आहे आणि दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी तुम्हीही दिवाळी अंक वाचू शकता. धन्यवाद.
दिवाळी ऑफर तीन वर्षासाठी फिक्स डिपॉझिटसाठी दहा टक्के व्याजदर. ही संधी केवळ दिवाळी पाडव्यापर्यंत मर्यादित. जनहित पतसंस्थेत ठेव म्हणजे सुरक्षित ठेव. एकवीस वर्षापासून विश्वासपात्र असणारी एकमेव पतसंस्था. आपला पैसा आपल्याच गावात, इतरत्र कुठेही गुंतवणूक नाही. गावातला पैसा गावातच ठेवा आणि गावातल्या उद्योगधंद्याला वाढवा. ठेवीला विमा संरक्षण असणारी एकमेव पतसंस्था. एकवीस वर्षांपासून सतत ऑडिट वर्ग अ संस्थेचे मालतारण व्यवस्थेसाठी सोलार कोल्ड स्टोरेज व गोडवण बांधणीसाठी जागेची खरेदी झाली असून एक वर्षातच बांधकाम पूर्ण करून योजना कार्यान्वित करण्याचा संकल्प.
भारतभरात बारा ज्योतिर्लिंग आहेत असं मानलं जातं आणि त्या बारापैकी महाराष्ट्रात त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृष्णेश्वर, वैद्यनाथ आणि औंढा नागनाथ अशी जवळपास पाच ते सहा ज्योतिर्लिंग भारतात महाराष्ट्रात आहे. आणि लागून सुट्ट्या आल्या आणि महादेवाच्या संदर्भात काही असलं की भाविकांची मोठ्या संख्येनं महा ह्या ज्योतिर्लिंगाच्या मंदिरात गर्दी जमते, लोक दर्शनाला येत असतात. काल आम्ही हिंगोली, सध्या हिंगोली जिल्ह्यात असलेल्या औंढा नागनाथ येथील ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं. यावेळी दिवाळीचा शेवटचा दिवस, सलगच्या सुट्ट्या यामुळं मंदिरात मोठ्या प्रमाणात गर्दी होती. मंदिराचं अगदी हे मंदिर पहाटे साडेपाचला उघडतं आणि संध्याकाळी नऊला ते बंद होत असतं. त्याप्रमाणे दररोजचं या ज्योतिर्लिंगाचा नित्यक्रम सुरू असतो. पाषाणात असलेलं हे मंदिर तसं खाली ख याच्यात आहे आणि परत त्या मंदिराच्या गाभाऱ्यातून खाली उतरून ज्योतिर्लिंगाची पिंडीचं दर्शन घ्यावं लागतं. या याच्या यासाठी कष्ट पडत असले तरी भाविक नित्यनेमानं औंढा नागनाथच्या दर्शनाला येत असतात आणि होत असतात. आज आत्ता आपण तुर्तास येथेच थांबू. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण.